मंडळी, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आता आपल्या शेतकरी तसेच महाराष्ट्रातील नागरिकांना शेळ्यांच्या युनिटसाठी 15 लाखापर्यंतची 50% सबसिडी मिळवण्याची संधी आता सरकार देत आहे. आता यात ग्रामीण तरुण, शेतकरी, स्वयंसहायता गट, सहकारी संस्था आणि शेतकरी उत्पादक कंपन्या या योजनेचा लाभ घेऊ शकतात. कारण शासन नेहमीच काही ना काही योजना राबवत असतं. अनेकदा ट्रॅक्टर योजना असेल, पीएम किसान योजना असेल किंवा कितीतरी योजना यातून शेतकऱ्यांना कधी रक्कम मिळते तर कधी व्यवसायाला अनुदान मिळतं. आता यातच राज्यातील आजही बऱ्याच नागरिकांचा शेती हा पारंपरिक व्यवसाय आहे. आता शेतीबरोबरच जोड व्यवसाय म्हणून ते गाय, म्हैस, शेळी पालन करतात, पण शेळी व मेंढी खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा उपलब्ध नसतो. त्यामुळे शेळी पालनाकडे ते वळत नाहीत किंवा त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता येत नाही. आता त्यामुळे राज्यातील शेतकरी व पशुपालकांच्या या सर्व समस्यांचा एक विचार करून महाराष्ट्र सरकारने शेळी मेंढी पालन योजना सुरू करण्याचा एक निर्णय घेतलेला आहे. आता या एकूण योजनेच्या अंतर्गत व्यवसाय इच्छुक तरुणांना सरकारच्या वतीने 50 लाख रुपयाचं कर्ज उपलब्ध करून दिलं जात आहे आणि या एकूणच अंतर्गत तुम्ही स्वतःचा शेळी पालनाचा एक व्यवसाय हा सुरू करू शकता. आता ते कसं याची सगळी डिटेल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातूनच पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, शेतीसोबतच आता पशुपालन हा व्यवसाय ग्रामीण भागासाठी एक मजबूत आर्थिक आधार बनत आहे. आता या व्यवसायामध्ये शेळीपालन शेतकऱ्यांसाठी एक लोकप्रिय आणि फायदेशीर पर्याय ठरत आहे. कमी खर्च, जलद उत्पादन आणि बाजारपेठेत असलेली एक मोठी मागणी यामुळे शेळीपालन एक किफायतशीर व्यवसाय म्हणून आता एक उदयास येत आहे. बघा, केंद्र सरकारने राष्ट्रीय पशुधन अभियान अंतर्गत व्यवसायाला एक चालना देण्यासाठी मोठी एक सबसिडी आता ही जाहीर केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत तुम्ही 100 शेळ्यांच्या युनिटसाठी तब्बल 15 लाख रुपयापर्यंतची जी सबसिडी मिळवू शकता. आता हे काय आहे राष्ट्रीय पशुधन अभियान? तर राष्ट्रीय पशुधन अभियान ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे जी 2014-15 मध्ये सुरू झाली आणि 2021-22 मध्ये त्यात थोडीशी सुधारणा करण्यात आली होती. आणि या योजनेचा मुख्य उद्देश हा ग्रामीण तरुण, शेतकरी, स्वयंसहायता गट, अगदी म्हणजे सहकारी संस्था आणि शेतकरी उत्पादक कंपन्या यांना पशुपालनावर आधारित व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत देणे हा उद्देश आहे त्यांचा. आता बघा, ही जी एक म्हणजे आता बघा मंडळी, ही एक योजना बेरोजगार तरुणांना रोजगार निर्माण करून देणे, शेळीपालन या पारंपरिकतेला चालना देणे, पशुपालकांचा सामाजिक आर्थिक विकास करून त्यांना सक्षम बनवणे, पंचायत समिती shelipalan yojana माध्यमातूनही तुम्ही shelipalan yojana सुरू करू शकता. आणि या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणे, राज्यात दूध आणि मांस उत्पादनात वाढ करणे, बेरोजगार तरुणांना स्वतःच्या पायावर उभे करणे आणि त्यांचा आर्थिक विकास करणे, पशुपालकांना शेळ्या व मेंढ्यांच्या खरेदी करण्यासाठी लागणाऱ्या पैशासाठी या योजनेद्वारे मदत करणे ही या योजनेची मुख्य उद्दिष्टे आहेत. आता केवळ शेळी पालनापुरती ही योजना मर्यादित नसून मेंढी, डुक्कर, कुक्कुटपालन, चारा उत्पादन आणि इतर पशुपालन व्यवसायांसाठीही लागू होत आहे ही योजना. त्यामुळे ह्याची नोंद आवर्जून तुम्ही घ्यायची.
आता बघा, शेळी पालन युनिटसाठी सबसिडी कशी मिळते ते सुद्धा आपण पाहूयात. जर तुम्ही 100 शेळ्या आणि 5 बोकडांची युनिट सुरू करण्याचा मंडळी विचार करत असाल ना, तर त्याचा एक अंदाजित खर्च किती असतो, तर 15 लाख रुपये असतो. आता या खर्चावर ना सरकार तुम्हाला 50% म्हणजे 7.5 लाख रुपयापर्यंत सबसिडी देते. ही रक्कम तुम्ही 2 टप्प्यामध्ये तुमच्या खात्यात जमा करू शकता. आता त्याचा पहिला टप्पा प्रकल्प सुरू झाल्यावर मिळतो, पहिला हप्ता, आणि दुसरा हप्ता प्रकल्प पूर्ण झाल्यावर मिळतो. आता यासाठी कोण करू शकतो अर्ज, त्यासाठी अटी काय ते पण पाहूयात. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये अर्जदार भारतीय नागरिक आणि ग्रामीण भागातील रहिवासी असावा, तो बाहेरील राज्यातला नसावा. व्यक्ती स्वयंसहायता गट, शेतकरी उत्पादक कंपनी किंवा सहकारी संस्था हे अर्ज याला करू शकतात. आणि एकूण त्या अर्जदाराला पशुपालनाचा अनुभव किंवा अधिकृत प्रशिक्षण प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जर ते असलं तर द्यायचं, नसलं तर काही हरकत नाही. पुन्हा पुढे प्रकल्पासाठी बँकेकडून एक कर्ज मंजूर करणं किंवा स्वतःचा निधी असल्याचा एक पुरावा सादर करणं असेल, तो एक तुम्ही द्यायचा आहे तिथे डिटेल. पुन्हा पशुपालकाकडे शेळीच्या खाद्याची सुविधा असणं आवश्यक आहे. तसेच तुमचा नंबर आधार कार्डशी जोडलं जाणं आवश्यक आहे. 9000 वर्ग मीटर जमीन त्याच्याकडे असणं आवश्यक आहे. अर्जदार अनुसूचित जाती जमातीचा असेल तर त्याला अर्जासोबत दाखला देणं गरजेचं आहे. आणि या योजनेतील लाभ परिवारातील एकाच व्यक्तीला घेता येऊ शकतो. तसेच यापूर्वी अर्जदाराने कोणत्याही केंद्र सरकारच्या शेळीपालन योजनेचा जर लाभ घेतलेला त्याने नसावा. आता मंडळी, अर्ज करण्याची सोपी पद्धत पण तुम्हाला सांगतो बरं का, की अर्ज कसा करायचा. आता काय होतं की या एकूण योजनेसाठी अर्ज करण्याची एक प्रक्रिया फार सोपी आहे आणि तुम्ही खालीलप्रमाणे एक तो अर्ज करू शकता. सर्वात आधी काय करायचं की mahabms या अधिकृत पोर्टलला तुम्ही भेट द्यायची ऑनलाईन, किंवा तुमच्या मोबाईल नंबरद्वारे OTP वापरून तुम्ही नोंदणी करायची आणि सर्व आवश्यक जी काय माहिती आणि कागदपत्रे तिथं अपलोड तुम्ही करून तो अर्ज भरायचा आहे. आता यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत ते पण तुम्हाला सांगतो. ते त्याच्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड, दुसरं पॅन कार्ड, तिसरं KYC document, चौथा आहे बँक कर्ज मंजुरीचे पत्र, पाचवा आहे सविस्तर प्रकल्प अहवाल आणि जर तुमचा म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट ज्याला म्हणतो आपण, किंवा तुमच्याकडे जर शेळीपालनाचं प्रशिक्षण प्रमाणपत्र असेल तर तेही जोडा, नसेल तर हरकत नाही. पुढचं आहे ते अर्ज सादर केल्यानंतर तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती पोर्टलवर तपासू शकता. आता ते पुढे राज्य आणि केंद्रीय पशुसंवर्धन विभागाकडनं या अर्जाची एक छाननी केली जाते. भले तुम्ही त्यात चुकीची माहिती भरली असेल तर कटसुद्धा केला जातो किंवा तुमचं मंजुरी पण त्यातनं होते. आता ऑफलाईन हा अर्ज कसा भरायचा ते पण पाहूयात. तर मंडळी, मेंढी किंवा शेळीपालन ही योजना आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अर्ज प्रक्रिया महाराष्ट्र सरकारच्या शेळी व मेंढी पालन योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे ती तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा तुम्हाला पशुसंवर्धन विभागात जावं लागेल. पशुसंवर्धन विभागात गेल्यानंतर कृषी विभागातून शेळी पालन योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जामध्ये विचारलेली एक सगळी माहिती जी काय ती भरायची तुम्ही, त्याला जी कागदपत्र तुम्हाला जोडायची ती कागदपत्र सुद्धा काय आहेत ती सुद्धा तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये जे ऑनलाईनला तीच आहेत, जसे की आधार कार्ड, रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र, राशन कार्ड, जमिनीचं सातबारा 8अ, email ID, passport size photo, पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र जर असेल तर, आणि बँक खात्याचं पासबुक, उत्पन्नाचा दाखला आणि मोबाईल नंबर. आता त्यानंतर पशुसंवर्धन विभागात अर्ज जमा तुम्हाला करायचा आहे आणि या एकूणच पद्धतीने तुम्ही शेळी पालन योजनेच्या माध्यमातून ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण करता. आता ऑनलाईन तुम्ही करू शकता किंवा ऑफलाईन, याच्या दोन्ही प्रोसेस आम्ही तुम्हाला आता सांगितलेल्या आहेत. आता बघा, यशस्वी शेळी पालनासाठी महत्त्वाच्या गोष्टी ह्या काय आहेत ते आपण आता पाहू. की या योजनेचा लाभ घेऊन व्यवसाय सुरू करण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात घेणं फार आवश्यक आहे. तर जातीची निवड म्हणजे बोर, उस्मानाबादी, सिरोही, जामनापुरी यासारख्या चांगल्या जातीच्या शेळ्या तुम्ही निवडू शकता. आणि तसेच निवारा म्हणून शेळ्यांसाठी एक हवेशीर आणि स्वच्छ शेडची तुम्ही व्यवस्था करायची, कारण ज्या अटी आहेत त्या शेळ्यांच्या त्याच्यामध्ये शेळ्यांच्या निवाऱ्याची सोय असावी असं आवर्जून सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे चारा आणि पाणीसुद्धा तुम्ही नियमितपणे त्यांना द्यायचं आहे, स्वच्छ पाणी त्यात असावं, पौष्टिक चारा त्यात असावा. पुन्हा एक काय म्हणतो त्याला, आरोग्याच्या बाबतीत वेळोवेळी तुम्ही लसीकरण करणं आवश्यक आहे, कारण त्याच्यामुळे त्यांचं आरोग्य चांगलं राहील. आणि त्याचं एक विमा कवचसुद्धा तुम्ही घ्यायचे, जेणेकरून तुमचं नुकसान कुठल्याही गोष्टीनं होणार नाही. तसेच अगदी एक योग्य नियोजन आणि मार्गदर्शनाने शेळीपालन हा व्यवसाय तुम्ही चांगला तुम्हाला नफा मिळवून देऊ शकतो. मंडळी, सरकारची जी ही एक योजना ग्रामीण भागातील तरुणांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी एक उत्तम संधी, या संधीचा फायदा घ्या आणि तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करा. आता यात बघा, काही प्रश्न हे लोकांच्याकडनं विचारले जातात, ते कोणते? तर शेळी व मेंढी पालनासाठी सरकार किती अनुदान देतंय? तर सरकार बघा अनुसूचित जाती जमातींसाठी 75% तर खुल्या प्रवर्गासाठी 50% हे अनुदान देतं. आता sheli palan yojana कोणामार्फत राबवली जाते हा दुसरा प्रश्न. तर ही योजना महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभाग अंतर्गत sheli palan yojana ही राबवली जाते. आणि या योजनेचा उद्देश काय, तर यातून राज्यातील शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून पशुपालन व्यवसाय सुरू करता यावा किंवा त्याला आम्ही प्रोत्साहन द्यावं, ही सरकारची भूमिका. तर मंडळी, ही होती शेळीपालन योजनेची इत्यंभूत माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आम्हाला जरूर सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या योजनेबद्दल माहिती हवी असेल तर तेही सांगा, आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. आणि ही माहिती कशी वाटली त्याबद्दलही आम्हाला तुमची प्रतिक्रिया द्या. आणि अशाच विषयांसाठी विशेष भारीला चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.